हुपरी शहरासाठी अमृत योजनेतून नव्या सेहेचाळीस कोटी पन्नास लाखांच्या पाणी योजनेला मंत्रिमंडळ बैठकीत प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. योजनेच्या कामास लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे शहरवासियांनी फटाक्यांची आतषबाजी आणि आनंदोत्सव साजरा केला. नगराध्यक्ष जयश्री गाट यांच्यासह महावीर गाट, अमित गाट यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेतून सेहेचाळीस कोटी पन्नास लाखांच्या नवीन नळ पाणीपुरवठा योजनेला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रशासकीय मंजुरी मिळाली. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी हुपरी शहरात फटाक्यांची आतषबाजी करून मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. या योजनेच्या मंजुरीसाठी नगराध्यक्षा जयश्री गाट, भाजप नेते महावीर गाट, अमित गाट हे सातत्यपूर्ण पाठपुरावा करत होते. योजना मंजुरीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचं विशेष सहकार्य लाभलंय. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हुपरी शहरासाठी अमृत योजनेतून सेहेचाळीस कोटी पन्नास लाखाच्या खर्चाला प्रशासकीय मंजुरी देण्यात आल्यानं लवकरच योजनेच्या कामात प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. मिरवणुकीवेळी भाजप नेते महावीर गाट, दिनकरराव ससे, प्रकाशराव देशपांडे, उदय शास्त्री, सुनील कल्याणी, सुभाषराव कागले, रफिक मुल्ला, अजितराव सुतार, संजय निकम, सुदर्शन खाडे, उदयसिंह शिंदे, सचिन गाट, नितीन गायकवाड, अजित पाटील, रोहित पाटील उपस्थित होते.